मे.मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिलेल्या आदेशान्वये सफाई कामगारांच्या वारसांना वारसा हक्काने देण्यात येणाऱ्या नियुक्तीवरील स्थगिती उठवली आहे. त्यामुळे या आदेशाची अंमलबजावणी करण्याचे निर्देश सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिले आहेत. लाड समितीच्या शिफारशींच्या अनुषंगाने सफाई कामगारांना वारसा हक्काने नियुक्तीबाबत 24 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयान्वये सुधारित तरतुदी लागू करण्यात आल्या आहेत. सफाई कामगारांच्या व्याख्येत बसणाऱ्या सर्व सफाई कामगारांना लाभ देण्याचा निर्णय शासनाने घेतला. तथापि, मे.उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद मे. खंडपीठाने दाखल विविध याचिकांच्या अनुषंगाने पुढील आदेश होईपर्यंत वाल्मिकी, मेहतर, भंगी अनुसूचित जाती व नवबौद्ध या समुदायांतील व्यक्ती वगळता इतर सफाई कामगारांना वारसा हक्काने नियुक्ती देण्यास स्थगिती दिली. आदेशाची तत्काळ कार्यवाही करण्याचे निर्देश आता मे. न्यायालयाने नव्याने दिलेल्या आदेशाची तत्काळ कार्यवाही करण्याचे निर्देश मंत्री शिरसाट यांनी सर्व विभागांना तसेच राज्यातील सर्व आयुक्त, महानगरपालिका आयुक्त तथा संचालक, नगर परिषद प्रशासन संचालनालय आणि आयुक्त, समाज कल्याण, पुणे यांना दिले आहेत. कोणत्याही सफाई कामगारांवर वारसा हक्क नियुक्तीच्या अनुषंगाने अन्याय होणार नाही, याची खबरदारी घेण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.